Sheila simple रेसिपीमध्ये मी आज बनवणार आहे गुढीपाडव्यानिमित्त चना डाळीच्या पिठापासून लाडू. आता हे मी एक वाटी पीठ घेतलेलं, जे आपण रेग्युलर वापरतो तेच, आणि त्याला मी आता अर्धा कप पाणी लागणार आहे फक्त, आणि त्याचं असं पीठ भिजवून घ्यायचं, जास्त पातळ नाही जास्त कडक नाही. आणि त्याची अशी पोळी लाटून घेणार आहे. आता हा पारंपरिक पद्धतीने आपण हे लाडू बनवणार आहे. त्याची अशी पोळी लाटून घ्यायची, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही, अशी पोळी तयार झाली. आणि त्याचे आपण असे शंकरपाळे कट करतो तसे आपण कट करायचे, कोणत्याही आकारात कापले तरी चालतील. खूप टेस्टी लागतात, तेलकट नसतात आणि पाडव्याला तर बनवायचंच काहीतरी एक गोड पदार्थ म्हणून. आणि त्याला असं तळून घ्यायचं तेलामध्ये तुपामध्ये, कच्चे राहिले नाही पाहिजे एवढी काळजी घ्यायची. आणि सर्व हे कापून घ्यायचे, तळून घ्यायचे. तळल्यानंतर आता हे तळून झालेले थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवल्यानंतर त्याचं असं पीठ तयार होतं, रवाळ असं छान असं रवाळ पीठ आपलं तयार होतं. आणि आता हे पीठ जे आहे आपलं ते आपण मोजून घेणार आहोत. आता आपलं जे तयार जे पीठ झालेलं आहे ते आपण एका वाटीने मोजून घ्यायचं. आणि आता जेवढं पीठ भरलेलं आपलं एक वाटी, त्याच वाटीने आपण साखर घेणार आहे. आता ही पूर्ण फुल भरलेली वाटी, आता आपण साखर पण पूर्ण वाटी घ्यायची. आता ही मी पूर्ण वाटी त्याच वाटीने साखर घेतलेली. आता या साखरेचा आपण पाक तयार करणार आहोत. आणि एक वाटी साखर आणि त्यामध्ये पाव वाटी पाणी टाकायचं.
पाववाटीला थोडंसं किंचित जास्त. आणि त्याचा आता असा पाक करून घ्यायचा. टाकल्याबरोबर अशी गोळी तयार झाली पाहिजे. आता हा आपला पाक तयार झाला आणि गॅस बंद करून टाकायचा आणि त्या पाकामध्ये जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते टाकून द्यायचं. थोडं थोडं करून टाकायचं आणि पुन्हा असं मिक्स करायचं पाकामध्ये. गॅस बंद करायचा. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा असं आता त्यामध्ये आपण वेलदोडे टाकणार, विलायची, आणि थंड झाल्यावर लाडू वळून घ्यायचे छान असे आवडीप्रमाणे लहान मोठे. आणि आपले हे लाडू तयार. गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि असे पच मऊ खायला पण टेस्टी. Thank you.